नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे काल अपघाती निधन झाल्यानंतर अजित पवार यांच्या समर्थकांकडून शोक व्यक्त करण्यात येत असून आज शिंदखेडा येथे कडकडीत बंद पाळण्यात आला. अजित पवार यांच्या निधनानंतर पाळण्यात आलेल्या या बंदमध्ये गावातील संपूर्ण व्यापारी आणि नागरिक सहभागी झाले होते. अजित पवार यांना श्रद्धांजली वाहणारे बॅनर संपूर्ण शिंदखेडा गावात लावण्यात आले असून त्यांना ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
8:45 वाजताची जी घटना, जी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे जे घडलं ते वृत्त म्हणजे कसं सर्व संवेदनशील बातमी होती ती. ती बातमी ऐकल्यानंतर महाराष्ट्रावर कोणाला असं वाटत नव्हतं की असा अजितदादांवर काही दगा फटका होईल. आणि आज महाराष्ट्राचा जो कणखर नेता होता, जो लोकशाहीचा खरा आधार होता, आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला सोडून गेल्यानंतर असा नेता होणे नाही अशी लोकांची सर्व ही भावना. आणि त्यानिमित्त आम्ही शिंदखेडा शहरवासियांनी माननीय नगर अध्यक्ष सौ कलाताई माळी व राकेशदादा माळी यांना जेव्हा ती घटना आम्ही काल सकाळी आमची नगरपंचायतीची सभा बैठक होती आणि ते तेव्हा आम्हाला कळालं, त्याच ठिकाणी आम्हाला अश्रू अनावरण झाल्यानंतर आम्ही सर्व स्तब्ध असं आम्हाला हे वाटलं ते बुवा हे आता आपल्यावर काळाने घाला घातला आणि आपल्यातनं अजितदादांना परमेश्वरांनी हिरावून घेतल्यानंतर महाराष्ट्रावर आज जो शोकसागरा पसरलेला आहे त्या शिंदखेडा शहराने सर्व अशी भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो दादा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कैलासवासी अजितदादा पवार यांचं जे काल अपघाती निधन झालेलं आहे, याच्याकरता शिंदखेडा शहराने उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षा कलावती माळी, गटनेते राकेश भाऊ माळी, सर्व नगरसेवक आम्ही आवाहन केल्यानंतर, विनंती केल्यानंतर शिंदखेडा शहरामध्ये दादांना श्रद्धांजली म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंद पाळलेला आहे. सर्व नागरिक या दुःखामध्ये सहभागी आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.